Mahur येथे पुरातत्व विभागातर्फे जागतिक वारसा सप्ताहानिमित्त हेरिटेज वॉक संपन्न. श्री क्षेत्र Mahur तालुका प्रतिनिधी शेख रफिक, माहूरगड. महाराष्ट्र राज्य पुरातत्व व वस्तुसंग्रहालये संचालनालयातर्फे महाराष्ट्र जागतिक वारसा सप्ताह दिनांक 19 ते 25 नोव्हेंबर या कालावधीत हेरिटेज वॉक सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. Mahur येथील शासकीय वस्तू संग्रहालय व Mahur किल्ल्याच्या वतीने Mahur संग्रहालय ते मातृतीर्थ तलाव व इतर पुरातन स्मारकावर आज दिनांक 24/11/2025 रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत हेरिटेज वॉक करून छायाचित्रांचे प्रदर्शन मांडण्यात आले. यावेळी श्री रेणुकादेवी संस्थानचे विश्वस्त संजय कान्नव, शिक्षक परिषदेचे तालुकाध्यक्ष S. S. Patil sir, Ranjit Verma sir, पत्रकार राज ठाकूर, चित्रकार सुरेश आराध्य, गणेश वाडेकर, बाळू चिल्लेकर, सलमान पठाण तसेच अनेक नागरिकांसह हेरिटेज वॉक करण्यात आले. Mahur वस्तू संग्रहालयात महाराष्ट्रातील जागतिक 11 व तामिळनाडूमधील एक अशा 12 किल्ल्यांचे छायाचित्राचे प्रदर्शन मांडण्यात आले. जागतिक वारसा सप्ताहाची माहिती शिक्षक परिषदेचे तालुका अध्यक्ष S. S. Patil sir यांनी दिली. या कार्यक्रमात शासकीय वस्तू संग्रहालयाचे राखणदार सय्यद अजम, विक्रांत चिपळे, मंगेश चांदूरकर, Mahur किल्ल्याचे दिनेश कोंडे यांनी कार्यक्रमाचे आयोजन माननीय अमोल गोटे, सहाय्यक संचालक पुरातत्व विभाग नांदेड व मयुरेश खडके, अभिरक्षक मध्यवर्ती संग्रहालय नागपूर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले.